हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत अशा प्रकारचे ट्रेंडिंग असे लटकन डिझाईन कसे बनवायचे ते तेही खूप सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी टाईममध्ये आणि कमीत कमी कपड्यामध्ये बनवून तयार होतं. तर चला बघूया व्हिडिओमध्ये कसं बनवायचं ते. तर इथं मी त्यासाठी इथे गोलाकार कपडा कट करून घेण्यासाठी मी इथे हे वाटी घेतलेला आहे. तुम्ही तुम्हाला किती शेपमध्ये लटकन, किती मोठं लहान लटकन पाहिजे आहे त्याप्रमाणे तुम्ही कुठलाही एक मेजरमेंट घेऊन असं गोलाकार पद्धतीने आपल्याला हा कपडा कट करून घ्यायचा आहे. इथं मी या वाटीच्या साहाय्याने कट करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने मी इथं चार चार लटकन बनवायचे आहेत, म्हणजे या साईडने चार त्या साईडने चार असे आठ लटकन बनवायचे आहेत. म्हणजे आपल्याला चार गोलाकार लागतील. त्यासाठी इथं मी चार गोलाकार कट करून घेतलेले आहेत आणि त्यासाठी लागणार इथं फॅब्रिक पण कट करून घे घेत आहे. आणि त्या गोलाकारमधून आपल्याला सेंटरमधून कट करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने अस्तरवर ठेव ठेवून आपल्याला टिप मारून घ्यायचं आहे. आणि इथं अस्तर जॉईन करताना आपल्याला मेन फॅब्रिक हे उलटं ठेवायचं आहे अस्तरवरती आणि टिप मारून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे कट्स देऊन आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे आणि वरती वरतून आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायचं आहे. तर दाबटीप देताना आतला अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही अशा पद्धतीने आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं फिनिशिंग छान असं येईल. त्यासाठी इथं मी अशा पद्धतीने दाबटीप देऊन घेतलं आणि अशाच पद्धतीने सगळे आपल्याला आता रेडी करून घ्यायचे आहे. ते इथं टिप देताना थोडं हळूहळू पकडत पकडत आपल्याला टिप द्यायचं आहे, इथं कारण इथं गोलाकार शेपमध्ये आपलं हे आहे. त्यासाठी इथं मी अशाच पद्धतीने सगळ्याला टिप टाक टिप मारून घेत आहे आणि इथं सगळे मी इथं टिप मारून जॉईन करून घेतलेले आहेत आणि सरळ करून त्याला मी दाबटीप देऊन घेत आहे. दाबटीप देताना आतला अस्तरचा कपडा अजिबात बाहेरच्या साईडने दिसू द्यायचा नाही, जेणेकरून आपलं लटकन हे छान असं फिनिशिंगमध्ये तयार होतं. आता आपल्याला हे लटकन बनवून घ्यायचे आहेत. इथं अशा पद्धतीने मी रेडीमेड not घेतलेली आहे. त्या नॉटमध्ये आपल्याला सेंटरमध्ये अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे फॅब्रिक. सेंटरमध्ये आपल्याला नॉट ठेवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने इथं लॉक करून आपल्याला टिप टाकून घ्यायचं आहे. इथं शेवटला पण आपल्याला लॉक करून घ्यायचा आहे आणि थोडासा कपडा अशा पद्धतीने मी फोल्ड खालच्या साईडने फोल्ड करून मग इथं टिप मारलेला आहे. तुम्हाला या लटकनमध्ये तुम्हाला सांगते अशा पद्धतीने.
हे बघा, अशा पद्धतीने सेंटरमध्ये आपल्याला नॉटच्या सेंटरमध्ये ठेवून घ्यायचं आहे नॉट कपड्याच्या. अशा पद्धतीने आपल्याला इथं डबल टिप देऊन लॉक करून घ्यायचं आहे आणि इथं अशा खालच्या बाजूने किंवा वरच्या बाजूने थोडंसं आपल्याला फोल्ड करून अशा पद्धतीने इथं डबल टिप देऊन लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जॉईन केल्यानंतर जे धागे धागे निघतात ते निघणार नाही जास्त करून. अशा पद्धतीने सगळे लटकन आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता तुम्ही, एकदम छान असं आपलं लटकन बनवून तयार आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळे म्हणजे चार चार एका साईडने चार आणि दुसऱ्या साईडने चार अशा पद्धतीने बनवून घेणार आहे. इथं इथं मी मधला जो गॅप आहे तो पाव पाऊण इंचाचा ठेवलेला आहे, म्हणजे प्रत्येक लटकनमधून. आणि अशा पद्धतीने आपले हे लटकन बनवून तयार आहेत. तुम्ही बघू शकता एकदम छान असं फिनिशिंगमध्ये आपलं लटकन हे बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, अशा पद्धतीने आपलं पूर्ण इथं लटकन बनवून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता दुसऱ्या दुसऱ्या बाजूचं मी अशाच पद्धतीने लटकन बनवून घेतलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.